नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी अंबादास दानवे हे लवकरच शिवसेनेत सामील होतील असा दावा केलाय. उबाठा नेते नेतृत्व सक्षम नसल्यामुळे नगरसेवक पक्ष सोडत असल्याचा टोला त्यांनी लगावलाय. या वक्तव्यामुळे शिवसेना आणि उबाठा गटातील राजकीय संघर्ष अधिक तीव्र झालाय. उबाठा नेते अंबादास दानवे हे सातत्याने शिवसेनेवर टीका करत असतात, परंतु त्यांच्या टीकेला मीडियाने फार सिरियसली घेऊ नये, कारण लवकरच ते तुम्हाला आमच्यासोबत दिसतील. आमच्यासोबत येण्याची त्यांची प्रोसेस सुरू झाली आहे, असा दावा उद्योगमंत्री उदय सामंत यांनी रत्नागिरीला केलाय. नेतृत्व सक्षम नसल्यामुळेच उबाठाचे निवडून आलेले नगरसेवक पक्ष सोडत आहे, असा टोलाही सामंत यांनी लगावलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते तथा विधान परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे सातत्याने एकनाथ शिंदे व त्यांच्या शिवसेनेवर कडाडून हल्ला चढवतात. महायुती आणि त्यांच्या घटक पक्षांना सातत्याने अंगावर घेत समाज माध्यम आणि जाहीरपणे थोपण्याचे काम अंबादास दानवे करतात. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीनंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नगरसेवकांना फोडण्याचे प्रयत्न शिंदेच्या शिवसेनेकडून सुरू आहे. यावर अंबादास दानवे यांनी कडाडून टीका केली आहे. या संदर्भात उद्योगमंत्री उदय सामंत यांनी जेव्हा माध्यमांनी बोलले होते तेव्हा त्यांनी मात्र सामंत यांनी वेगळाच दावा केला होता. अंबादास दानवे हे कायम आमच्यावर टीका करत असतात, परंतु यामागे त्यांचा हेतू आपल्या नेत्यांचा विश्वास टिकून ठेवणे हा होता. अंबादास दानवे यांच्या टीकेला माध्यमांनी फारसे सिरियसली घेऊ नये, कारण थोड्याच दिवसात ते अंबादास दानवे आमच्यासोबत तुम्हाला दिसतील, त्यांची प्रोसेस सुरू झाली आहे, असाही खळबळजनक दावा उदय सामंत यांनी केलाय. अंबादास दानवे हे जालना संभाजीनगर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीतून विधान परिषदेवर निवडून आले होते. सर्वाधिक मताधिक्याने विधान परिषदेवर निवडून जाण्याचा विक्रमही त्यांच्या नावावर आहे. एमआयएमच्या नगरसेवकांनी अंबादास दानवे यांना मदत केली होती, असा आरोपही त्यावेळी त्यांच्यावर चढवला गेला. छत्रपती संभाजीनगर शिवसेनेने तब्बल 2 दशकापासून ते जिल्हाप्रमुख आणि 2024 मध्ये झालेल्या लोकसभा, त्यानंतर विधानसभा, नगरपालिका, नगरपंचायत, महापालिका, आता जिल्हा परिषद निवडणुकाही त्यांच्या नेतृत्वाखाली लढल्या जात आहे. जिल्ह्यातील दुसरे नेते चंद्रकांत खैरे यांनी मागे टाकत अंबादास दानवे यांनी मातोश्रीवर आपले स्वतंत्र स्थान निर्माण केले. राज्यातील महाविकास आघाडी सरकार कोसळल्यानंतर अंबादास दानवेला जणू काही लॉटरीच लागली होती. त्यांना विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते पद मिळून जबाबदारी मिळाली. त्यांना संधी मिळाल्यानंतर 2.5 ते 3 वर्षाच्या कार्यकाळात त्यांना महायुतीतील सभागृहात सळो की पळो करून सोडलं होतं. उद्धव ठाकरे यांचा विश्वास अंबादास दानवे यांनी सार्थ ठरवत सत्ताधाऱ्यांना जशाचं तसं उत्तर देण्याची त्यांची भूमिका होती, असंही बोललं गेलं. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.